तर नमस्कार, काय म्हणते सर्व पोलीस पाटील संघ? आता बिझी असल्यावर जमणार नाही बरं का. 31 ऑगस्टला सर्वांना नागपूर यायचं आहे बरं का. मी मानसी वीरेंद्र रंगारी आणि माझे वडील वीरेंद्र बाबूराव रंगारी, पोलीस पाटील पालोरा. तर आम्ही येत आहोत नागपूर या ठिकाणी शासनाचा आभार व्यक्त करण्याकरिता. तर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्की पडला असेल की शासनाचा आभार का बरं व्यक्त करायचा आहे? तर ऐका, आपण सर्व पोलीस पाटील संघांनी मानधन वाढवा म्हणून किती संघर्ष केला. महाराष्ट्र शासनाने पोलीस पाटलाच्या मानधनामध्ये 15,000ची वाढ केली की नाही केली? याचकरिता पोलीस पाटील संघाने शासनाचे आभार व्यक्त करण्यासाठी राज्यस्तरीय अधिवेशनाचे आयोजन केलेले आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटील संघ मिळून आपण या कार्यक्रमाला गेलोच पाहिजे. स्थळ आहे ईश्वरदासजी देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालय, हनुमान नगर, क्रीडा चौक, नागपूर. आणि कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. कार्यक्रम 11 वाजताचा आहे बरं का. आम्ही येत आहोत आपल्या संघर्षासाठी, तर तुम्ही सर्व पोलीस पाटील संघ येऊन आपला उत्साह वाढवावा.